गुरुजी, मी 8 दिवसाच्या रजेवर चाललो. तुम्ही वर्ग नववा सांभाळायचा आणि महत्त्वाचं म्हणजे वर्ग नवव्या वर्गातले सगळे विद्यार्थी टुकार आहेत बरं का. हां, तर त्याला जरासं व्यवस्थित ट्रीट करायचं.
तुम्ही काळजी करू नका गुरुजी, मी बरोबर सांभाळतो. किती टुकार असू द्या, आपल्यापुढे चालत नाही त्याचं.
तुम्हाला काही मदत लागली तर हे पिऊन येतं, यांच्याकडून मदत घ्या.
तुम्ही पिऊ नका हो, आणि दिवसात पिऊ नका, तुम्हाला शोभत नाही. हां, असं पिऊन येणं तुम्हाला शाळेत शोभत नाही. शाळेत पिऊन येत असतात का? शाळा हे विद्येचं मंदिर आहे. हा, आणि इथे पिऊन यायला तुम्हाला शोभते का?
अहो सर, सर, ते पिऊन नाही, तर पिऊन म्हणजे पिऊन पिऊन चपराशी आहेत ते, चपराशी. हां, तर तुम्हाला काही लागले तर यांची मदत तुम्हाला मिळेल. हां.
असं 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 असं, म्या म्हणलं पिऊन येत का नो.
गुरुजी, चला तुम्हाला नवा वर्ग दाखवतो.
चला चला.
बरोबर, हे आजपासून तुमचे नवीन गुरुजी. धिंगाणा बिंगाणा करायचा नाही, आलं का लक्षात? हे गुरुजी लय खतरनाक येत. मायल बंट्या, पहिले गुरुजी कुठे गेले रे आपले? बदली करून गेले काय?
हे पहा, तुमच्या पहिल्या गुरुजीनं तुम्हाला कटाळून बदली करून घेतलेली आहे, आलं का लक्षात? तर आजपासून मी तुमचा नवीन गुरुजी. मी लय खतरनाक मास्तर आहे, आलं का लक्षात? हां, आणि माझं नाव किशोर कुमार आहे, किशोर कुमार.
अरे हे ला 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 ला. मेरे सामने वाली खिड़की में एक चांद का टुकड़ा रहता है. मेरे सामने वाली खिड़की में एक चांद का टुकड़ा रहता है. अफसोस है कि वो हमसे कुछ उखड़ा उखड़ा रहता है. मेरे सामने वाली खिड़की में एक चांद का टुकड़ा रहता है. तुमचं हे गाणं मला लय आवडते. लय म्हणजे काय, अति गाणं आवडते तुमचं. सगळ्यात हिट गाणं आहे आपले.
महा गाणं म्हणजे?
तुम्ही किशोर कुमार ना, हे तुमचंच गाणं आहे, तुम्हाला माहित नाही का तुम्ही गायलेलं?
अरे थुत्तर वाश्या, हे महागाणं नाही. आणि ते किशोर कुमार गायक, ते इतके महान गायक, ते वेगळे आणि मी वेगळा. मी शिक्षक आहे, आलं का लक्षात? हां, मी लय खतरनाक आहे.
सर, मग खतरनाक कोण आहे?
मी आहे खतरनाक, मी.
आणि मग किशोर कुमार कोण आहे सर?
मीच आहे, मीच आहे किशोर कुमार.
अहो सर, एकच सांगा ना, तुम्ही खतरनाक हा का किशोर कुमार हा? म्हणजे तुमचं नेमकं नाव काय आहे?
अरे, तरी गुरुजी म्हणलेच होते, हे लय विचित्र लेकरं आहेत. खतरनाक म्हणजे मी लय रागीट माणूस आहे, मला कमी जास्त जमत नाही आणि किशोर कुमार माझं नाव आहे. आलं का लक्षात? तर तुम्ही आता एक एक करून तुमचं इंट्रोडक्शन करून द्या.
काय करून द्या सर?
ओळख करून द्या, ओळख.
सर, मी बंट्या. हा सर. सर, मी गणेश, पण लाडान सगळे मला गण्या म्हणतात सर. माझ्याकडे 40 एकर वावर आहे सर, तीन मजली घर आहे सर, 12 म्हशी येतात सर, चार बैल येतात सर, तीन गाई येतात, 11 शेळ्या येतात आणि जवळपास 40-50 कोंबड्या येतात सर. माझ्याजवळ एक बुलेट आहे सर. आणि विशेष म्हणजे 25 वर्ष झाले सर, बिनविरोध माबाप सरपंच आहे सर. हा.
तुझं खानदानीचं बॅकग्राऊंड नाही विचारलं, फक्त नाव विचारलं. फक्त नाव सांगायचं, बाकीच्या बांड्या पंचायती सांगायच्या नाही. आणि तो बाप सरपंच आहे तर मला काय रहिवासी पाहिजे नाही का मला घरकुल पाहिजे नाही. आलं का लक्षात? मी लय खतरनाक मास्तर आहे. हा, चला नेक्स्ट.
सर, माझं नाव ऋतुजा. सर, माझं नाव राजकुमार.
सर, माझं नाव प्रीती. सर, माझं नाव झिंगुड्या. झिंगुड्या हे असं कसं नाव तुझं रे? सर, काय झालंय, मी लहान होतो सर. हां, लहान असताना सर झोक्यातून खाली पडलो सर आणि खेळत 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 अंगणात गेलो आणि खेळत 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 अंगणाच्या बाहेर गेलो. तिथं सर झिंगुड्याचे झाडं होते सर, खूप मोठे झिंगुड्याचे झाडं होते सर. ते सगळे झिंगुड्डे अंगावर लागले सर. हां, इकडून तिकडून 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 सगळीकडून अंगावर लागले. मग नंतर माझी आई शोधत शोधत आली सर, मी काही दिसलोच नाही सर. हां, पण मी रडू लागलो सर. मग ते झिंगुड्डे माझ्या अंगावर लागले, मग ते टोचू लागले. मग माझ्या आईने उचलून घेतले सर आणि ते झिंगुड्डे सगळे काढून टाकले सर. आणि तेव्हापासून माझं नाव झिंगुड्या पडलं सर. बरं झालं झिंगुड्डे तरी लागले. त्या कुत्र्या असतात, त्या कुत्र्या तरी बरं झालं तुला नाही लागले. तो नाव काय ठेवलं असतं कोणा ठाऊक. आणि चला नेक्स्ट. सर, माझं नाव बबल्या. सर, माझं नाव तात्या इंचू. काय? तात्या इंचू? अरे, नाव जरा चांगले ठेवत जा जरा. हा, काय नाव तात्या इंचून झिंगुड्यान. हा, चला नेक्स्ट. हा, ससा आहे का तुझं नाव? ससा? नाही सर, माझं नाव. अरे जल्दी बोल. काय करायला? चिंतामणी? नाही सर. चिंगुट्या? नाही सर.
चिंटू, चिंटू. अरे बापरे, अर्धा तास घातला तो त्या चिची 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 करण्यात. तर ऐका, तुम्हाला कोणा कोणाला काय काय आवडते मला सांगा. हां बंट्या, तुला काय आवडते सांग.
सर, मला बॉल आवडते सर, म्हणजे बॉल म्हणजे फुटबॉल आवडते सर.
बरं, तू रे गणू, गणेश? आणि गण्या बिन्या म्हणणं बंद करा. किती चांगलं नाव आहे गणेश.